Namaskar. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना चॉकलेट आवडतात. काहींना खायला आवडतात तर काहींना वाटायला. अनेक व्हरायटीचे चॉकलेट मार्केटमध्ये मिळत असले तरी स्वतःच्या हाताने चॉकलेट बनवून इतरांना वाटण्यात जी मजा आहे ती विकतच्या महाग चॉकलेटमध्ये नाही. आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या पद्धतीचे व डिझाईनचे चॉकलेट्स घरात बनवू शकतो. चॉकलेट्स बनवण्यासाठी आपण प्लॅस्टिकचे असे मोल्ड वापरत असू. हे प्लॅस्टिक मोल्ड फक्त चॉकलेट बनवण्यासाठी उपयोगी पडत असतात, ते पण फार छोट्या कालावधीपुरते. यांची जागा आता अधिक उत्तम सिलिकॉन चॉकलेट्स मोल्डने घेतलेली आहे. हे मोल्ड फूड ग्रेड सिलिकॉन मटेरियलपासून बनलेले आहेत. यामध्ये शेकडो डिझाईन उपलब्ध असतात. पाने, फुले, फळे, home appliances, cartoon character वगैरे अनेक डिझाईन मिळतात. सिलिकॉनचे हे चॉकलेट मोल्ड न तुटणारे, न फाटणारे व न चिरणारे आहेत. वेडेवाकडे केल्यानंतर देखील ते यांच्या ओरिजिनल पोझिशनमध्ये परत येतात, त्यामुळे हे टिकू शकतात. सिलिकॉनचे हे मोल्ड रियुजेबल आहेत, यामुळे पुन्हा पुन्हा आपण यांचा वापर करू शकतो. आपला वापर झाल्यानंतर आजूबाजूवाल्यांनाही वापरायला दिले तरी हा मोल्ड खराब होण्याची शक्यता नाही. सिलिकॉन chocolate mould फक्त चॉकलेट करण्यापुरते मर्यादित नाहीत, तर हे मोल्ड मायक्रोवेव्ह सेफ असल्यामुळे यामध्ये चॉकलेट व्यतिरिक्त आपण बिस्किट, कुकीज, नानकटाई वगैरे बनवू शकतो. चॉकलेट बनवताना मात्र अगदी गरम चॉकलेटचे मिश्रण यामध्ये न भरता थोडेसे कोमट भरणे, नंतर डीप फ्रीझरमध्ये ठेवावे, म्हणजे चॉकलेट व्यवस्थित सेटल होते व मोल्डही दीर्घकाळ टिकतो. यामध्ये रसना, फ्रुटी यासारखे लिक्विड भरून डीप फ्रीझरमध्ये यांच्या क्यूब बनवू शकतो. खवा, बेसन, रवा यांपासून अनेक डिझाईनमध्ये पेढे, बर्फी, लाडू बनवू शकतो. उन्हाळ्यात या चॉकलेट मोल्डचा उपयोग आईस ट्रेप्रमाणे होणार आहे. आईस्क्रीमला देखील आपण विविध शेप देऊ शकतो. असे बहुउपयोगी चॉकलेट मोल्ड ऑनलाईन किंवा ऑफलाईन बहुतेक ठिकाणी उपलब्ध असतात, परंतु आपल्यापेक्षा जास्त किमतीतच विकले जातात. आपल्या दुकानात हे सर्व प्रकारचे चॉकलेट मोल्ड मिळतात. या डिझाईन व्यतिरिक्त स्पेशली पुण्यात बनवले जाणारे मोदक शेपचे चॉकलेट मोल्ड देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये चॉकलेट, खवा, मावा, बेसन वगैरेचे मोदक बनवता येऊ शकतात. यांची किंमत मात्र थोडी जास्त आहे, प्रत्येकी शंभर रुपये. दुकानात भेट दिल्यास अनेक डिझाईन एकाच वेळी पाहता येऊ शकतात. तरी एकदा दुकानाला भेट द्यावी व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.